पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. कारण सगळं पांडुरंगाचं नामस्मरण घ्यावं. म्हणजे संसार कवा करा, संसार तर करावाच लागतो हो. कारण जरी झाला सात तरी माध्यान्हात तोंडवासे काही असू द्या, कारण न खाणारे फार थोडे. कोणी लिंबाच्या रसावर आहेत, कोणी कशाच्या रसावर आहेत, कोणी पानावर आहेत, काय आहेत बरं का, अजून नाही म्हणता येत नाही. कारण जरी एवढा कलियुग घोर आहे तरी काही आहे, कारण त्याच पुण्याने कलियुग तोरायला लागला. कारण कलीचं वरदान फार वाईट आहे. कारण कली किती माजलेला आहे, माजणार आहे, कसा आहे सगळ्याला माहीत झालं. कुठं टी व्हीत सगळ्यांना दाखवलेलं आहे. असा कली आहे ही बरोबर आहे गोष्ट. परंतु कसे आहे खूप त्याच्यावर कळी काळावर घातली कास, काळावर कास घालणारे आजही आहेत, पण तुटक थोडे काहीतरी निघून अजून असे असणारे, कारण असणारे ते होयच. म्हणून त्या कळी काळाची भेट म्हणजे करावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल जीवे भावे, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल जीवे भावे. तेने तोष मन झाले अवघरी परत माघारी. आपण एकदा जर आपल्या मनाला भगवंताचं चिंतन झालं तर आपल्याला पुनरपी हेलपाटे करायची गरज नाही. कारण हेलपाटे कसे आहेत हो, कारण किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजित. कारण म्हणून या जीव भेला सद्गुरू सरळ सद्गुरूशी गेला. कारण जीवाला भीती वाटाय की आपल्याला नको, कारण हे कसं आहे काय भेणारच नाही, मग फिरलांगे म्हणतात, पुढचे पुढे बघता येईल काय होईल ते बघून घ्या बाबा, आमचं काय चाललंय त्याच्यात, आमचं काय जाणार आहे का, आमच्या काय पायावर धोडला पडणार आहे का. पण बघून घेण्याची गोष्ट करू नका, कारण नक्की आहे जे सांगते ते नक्की नाही त्या करू, कारण यमाशी करू नका. आपण ऐकतो, कारण महात्म्याने आपल्याला किती करून ठेवलेले आहे ऐकतो, कारण नाही त्या यमाशी करू नका. तो जसा एखादा काळ ओढितो तसा ते ओढून घेतो प्राणाला आणि नेऊ ओढून नेतो. त्याच्याकरता आपण काय करावा, थोडं काही लागपाट करावा, करा भक्तिभाव धरा बळकट, आपण काहीतरी करावं. कारण मनुष्य देहालाच आहे हो, पशु काय जाणे पाप पुण्य, पशुला काही पाप नाही पुण्य नाही काही नाही, त्यांचं जे आहे ते नियमाप्रमाणे आहार निद्रा मैथून जे आहे त्यांचं आहे. कारण आपल्याला दिलेलं आहे हे असं, कारण पुण्य पाप ज्ञान वगैरे आपल्याला दिलेलं आहे, आपण ते करायचं, क केल्याशिवाय राहायचं नाही. परंतु काही लोक असे म्हणणार आहेत, कारण दोन चार वर्ग सांगते तर की आपण तितक्याकडं लांब जायचं नको, कारण आपण ह्या जन्माला आलो नरदेहाचे साधने सच्चिदानंद पदवी घेणे. कारण सच्चित आनंदाचा कंद परमात्मा आपल्याला होता येतो. कशानं होता होतो, काही नाही हो, नुसती भक्तिभाव. कारण हीच थोर भक्ती आवडते देवान कंपर माई माया संसाराची. कारण संसाराची माया संकल्पावं लागते, कारण संसारावर लक्ष ठेवलं तर परमार्थाचं काही घडत नाही. आणि परमार्थावर लक्ष संसाराचं थोडं असं तसं होते बरं का, कारण संसाराचं थोडं करावंच लागतंय त्याच्यामुळं. पण संतांनी कसं केलं, दोन्ही केले हो, कारण त्यांनी कसं पण इरी सांगते दोन्ही डगरीवर हात बसत नाही, कारण विरक्त व्हावं लागतं, वैराग्य घ्यावं लागतं असं देवाकडे गेल्या.
कारण विरक्त होणं म्हणजे काय आहे की असो आयशे कोठेवे असो आयशे मी कोठेवच नाही. कारण मी कोण आहे ह्याची जाणीव न राहिली पाहिजे. मी ब्रह्म आहे असं म्हणलं पाहिजे. कारण कोणी काय केलं त्याचं न कळालं पाहिजे, त्याला म्हणते ब्रह्म. कारण आपल्याला काहीच कळत नाही, तसं ते कळत नाही आपल्याला, आपण त्याच्यामध्ये नाही असा असणारा. म्हणून काय करावा, बोला विठ्ठल, पहा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. तेने तसे मन झाले आवबरी, परत माघारी घेत नाही. कारण एकदा जर भगवंत हरी आला हाता मग कैशी भगवत चिंता. कारण देवाचे आपण एकदा झालो तरी बाबा मग देव आपल्याला सोडित नाही. पण देवाचं व्हायलाच आपल्याला होत नाही, आपण होत नाही. कारण भक्तीच आपल्याला दृढ धरीत नाही. कारण कोणतंही घट्ट धरावं लागतं ना. कारण हे भवसागर आहे, त्या भवसागरामधून पलीकडं जायचं आहे तरुण आपल्याला तरुण जायचं आहे. पण आपण जर नाव सोडून दिली तर कसं काय तरायचं? ते नाव आहे रामनाम ही नौका, असे असणारी नौका आहे. त्या नौकेत बसून जायचं आहे आपल्याला. ती नौका सोडून देतो आणि याच्यामध्ये बुटकळ्या खातो, एवढंच आहे आपला या ठिकाणी पूर्ण विराम. हे अभंग आहे थोडंसं.